नमस्कार श्री स्वामी समर्थ रामनवमी ही चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला येत असते या दिवशी श्रीरामाचा जन्म झालेला होता यामुळे या, या दिवशी रामनवमी साजरी केली जाते तर या रामनवमीच्या दिवशी आपण काय करावे याविषयी माहिती पाहणार आहोत चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला असे मानले जाते रामनवमीच्या जा दिवशी भगवान रामाची पूजा आणि अर्चना केली जाते या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम उत्सव साजरा केला जातो बघा रामनवमीच्या दिवशी पूजेसोबत जर तुम्ही काही खास गोष्टी केल्या तर नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येईल आणि श्रीरामाची कृपा आपल्यावर राहील बघा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतात त्याचप्रमाणे अनेक अडचणी असतात नकारात्मकता असते तर ही नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा वास्तुदोष कमी करण्यासाठी आपल्याला रामनवमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे या उपायाने जे आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहेत जी नकारात्मकता आहे ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल तर हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण हो व्हाव्यात ही स्वामीच्या प्रार्थना करते बघा जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तो वास्तुदोष घरामध्ये विघ्न आणत असेल किंवा घरामध्ये अडचणी निर्माण करत असेल तर श्रीराम नवमीच्या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्रीरामाच्या संरक्षण मंत्राचा ओम श्री ह्री क्लीन रामचंद्राय श्री नमहा सुमारे एकशे आठ वेळा याचा जप करायचा आहे यानंतर भांड्यात ठेवलेले पाणी आपल्या घराभोवती शिंपडा असे केल्याने तुमच्या घरातील जे वास्तुदोष आहेत ते नक्कीच दूर होतील बघा तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये खूप अडचणी आहेत तर तुम्ही श्रीराम नवमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करा नक्कीच तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होईल ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद